नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर योगेश सुरेश भालेराव. आज मी बृहन्मुंबई महानगरपालिकेतील ढासळलेली आरोग्य व्यवस्था यास भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या मुंबई शहरामध्ये बेड्सची कमतरता आहे, रुग्णांना वेळेवरचे बेड्स भेटत नाही, पुरेपूर इंजेक्शन भेटत नाही, डॉक्टर स्टाफची कमी आहे, इतर कर्मचाऱ्यांची कमी आहे आणि अशा अवस्थेत रुग्ण कशा प्रकारचे उपचार घेत आहे आपण महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये जाऊन बघू शकतात. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून नागरिकांना एवढं सुद्धा मी सांगू इच्छितो की महानगरपालिकेच्या जे आरोग्यासाठी बजेट आहे ते जवळजवळ 7,250 कोटी इतकं बजेट आहे. त्याच्यात एक्सपेंडिचर कॉस्ट, ऑपरेशनल कॉस्ट, त्याच्यात इन्फ्रास्ट्रक्चर कॉस्ट हे याचा देखील समावेश आहे. परंतु कुठेही इन्फ्रास्ट्रक्चर होताना इथं आम्हाला दिसत नाही आहे. म्हणून याच गोष्टीसाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य व्यवस्थेस भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी येत्या 10 तारखेला रविवारी सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रसूतीगृह इथून अंत्ययात्रा काढून तर शेवटी अंत्यविधी हे टागोरनगर येथील स्मशानभूमी या ठिकाणी करण्यात येणार आहे. याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी आणि सोबत सर्व नागरिकांनी मोठ्या जनसंख्येने सहभाग घेऊन आपला निषेध नोंदवावा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
नवनवीन बातम्यांसाठी आमच्या मुंबई आर न्यूज चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.